आज आपण एकाच मिश्रणापासून खमंग आणि खरपूस इडलीचा नेहमीपेक्षा वेगळा व असा डोस्यासारखा नाश्ता बनवणार आहे. एकदा बनवाल तर याची चव कधीच विसरणार नाही, इतका चविष्ट आणि खमंग लागतो. तर चला मग हा नाश्ता बनवण्यासाठी इथं मी हे इडली बनवून उरलेलं पीठ घेतलंय. जर तुमच्याकडे नसेल तर याऐवजी एक कप रवा, अर्धा कप दही आणि पाणी मिसळून असं बॅटर बनवून घेऊ शकता. तर आता यात बारीक चिरलेलं थोडंसं गाजर, बारीक चिरलेला थोडा कांदा, तसेच बारीक कापलेली थोडीशी शिमला आणि बारीक चिरलेल्या दोन हिरव्या मिरच्या व थोडी हिरवी कोथिंबीर टाकून चवीपुरतं मीठ टाकू आणि या सर्व जिन्नसांना पिठात व्यवस्थित मिसळून घेऊ. इथं आपण ज्या भाज्या वापरलेत याच्यासोबत तुम्ही तुमच्या आवडीच्या इतर भाज्यासुद्धा वापरू शकता. आता याच्यात एक साधी फोडणी टाकून घेऊ, म्हणजे की एक चमचा तेलात थोडं जिरं, मोहरी आणि पाच ते सहा कढीपत्त्याची फोडणी टाकून घ्यायची आणि परत फोडणी पण पिठात मिसळून घ्यायचं. तर हे मिश्रण आपल्याला इडली पिठापेक्षा थोडं पातळ हवंय, त्यासाठी आपण यात साधारण दोन ते तीन चमचे पाणी टाकू आणि परत मिसळू. तसं या मिश्रणापासून तुम्ही आप्पे किंवा ढोकळ्यासारखं वाफवून सुद्धा वन टाईम नाश्ता बनवू शकता. तर याच्यापासून मी bun dosa बनवून दाखवणार आहे. म्हणजे की असा तडका पॅन तर आपल्या सगळ्याकडे असतो. मग त्याला गॅसवर ठेवून तेल तूप हवं ते लावा आणि एक मोठी पळी मिश्रण त्यात ओता. मग नंतर त्याला झाकून मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं एक एक बनवायचं नसेल तर मोठ्या आकाराच्या पॅनमध्ये जास्त मिश्रण टाकून भाजला तरी चालेल. आता याच्यावर थोडंसं तेल लावू आणि दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या साईडनेही भाजून घेऊ. तर आपण भरपूर वेळा इडली बनवतो आणि त्याच्यासोबत खायला sambar chutney बनवावी लागते, पण याच्यासोबत असं काहीही बनवायचा पसारा न करता असंच खायला मस्त खमंग लागतं. तर याच पद्धतीने दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं. तर आता त्याच इडली पिठापासून म्हणजे की मी हे सुरुवातीला थोडं वेगळं पीठ काढून ठेवलं होतं. जर तुम्हाला अंडा खायला आवडत असेल तर या पद्धतीने सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. तर इडली पिठात आवश्यकतेनुसार पाणी टाकून डोशाप्रमाणे असं पातळ बॅटर बनवून घ्यायचं आहे. मग नंतर गॅसवर तवा ठेवून मीडियम गरम करायचा आणि एक किंवा दोन पळी बॅटर तव्यावर टाका. मी इथं थोडं जाड बनवतोय त्यामुळे दोन पळी टाकलं आहे. तुम्हाला पातळ बनवायचं असेल तर एक पळी टाकून पसरवून घ्या आणि असं पसरवल्यानंतर याच्यावर एक अंड्याला तोडून टाकू. जर तुम्हाला अंडा वापरायचा नसेल तर याच्यावर बारीक चिरलेला कांदा, टमाटर, मिरची आणि कोथिंबीर टाकून उत्तप्पासारखं सुद्धा बनवू शकता. तर अंड्याचा पिवळा भाग तोडून थोडं पसरवा आणि मिनिटभर भाजा. आता याच्यावर थोडंसं तेल टाकू आणि पलटून दुसऱ्या बाजूनेही थोडा वेळ भाजून घेऊ. तसा हा बनवायला एकदम सोपा आहे. जर तुमच्याकडे इडली पीठ नसेल तर मी दाखवलेले दोन्ही प्रकार रव्यापासून लवकरात लवकर बनवू शकता.
हे पहा, दुसऱ्या बाजूनेही भाजलंय. आता याच्यावर लाल तिखट chutney पसरवून घेऊ. तुमच्याकडे नसेल तर शेजवान चटणीचा सुद्धा वापर करू शकता. आता याला दुमडून काढून घेऊ. तर या पद्धतीने इडली पिठापासून हा किंवा हा खरपूस इडलीचा नाश्ता पदार्थ बनवून चटणीसोबत नाही तरी चटणीशिवाय जरी खाल्ला तरी खायला मस्त चविष्ट लागेल हे नक्की. तर चला मग पुन्हा भेटू एका नवीन recipe.